पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे भारत देशाची सुरक्षता किती कमकुवत आहे हे जगाला कळालं आणि याच पार्श्वभूमीवर नैतिक जबाबदारी स्वीकारून नरेंद्र मोदी आणि अमित शहा या जोडीगोळांनी राजीनामा दिला पाहिजे असं शिवसेनेचं जे मुख्यपत्र आहे दैनिक सामना ह्यामध्ये आज लेख लिहिला आहे. आणि यांच्या म्हणण्यानुसार की भारताची जे इंटेलिजन्स ब्युरो जे आहे ते गुप्तचर यंत्रणा जे आहे ते एवढं कसं कमकुवत झालं की त्यांना याचा अंदाजही आला नाही की काश्मीरमध्ये असा एक भ्याड हल्ला होऊ शकतं. आणि हल्ला झाला तर झाला, परंतु ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या जे बैसरन लेक आहे व्हॅली, तिथं मात्र काहीच सुरक्षता नव्हती, तिथं सुरक्षा रक्षकही नव्हते, ना तिथं पोलीस चौकी होती, ना इंडियन आर्मीचे चेकपोस्ट होते. त्यामुळेच दहशतवादींनी ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन निष्पाप लोकांना मारलं. काय वाटतंय, दैनिक सामनामध्ये जे लिहिलं आहे ते अगदी योग्य आहे की चुकीचं आहे? मोदी शाह यांनी नैतिक जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? ते अपयशी झाले आहे. पाकिस्तानने भारतावर हल्ला केला आहे आणि अजूनही मोदी आणि शाह यांनी पाकिस्तानला असं चोख प्रत्युत्तर दिलं नाही, असंही दैनिक सामना या मुख्य पत्रामध्ये लिहिलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.